नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत नऊ मे रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा विचार केला आणि monsoon च्या आगमनाचा जर विचार केला, monsoon च्या आगमनाची जी पहिली प्रोसेस असते, ज्याला ढगाळ वातावरण तयार होतं, टेम्परेचरमध्ये वाढ होते, याचबरोबर वाऱ्याची दिशा असते, ती वाऱ्याची दिशा जर अनुकूल झाली, टेम्परेचरमध्ये सातत्यानं वाढ होऊन आर्द्रतावाले वारं व्हायला लागतात, त्यावेळेला monsoon चं आगमन आपल्याला पाहायला मिळतं. सध्याची स्थिती जर पाहिली तर अंदमानाच्या दक्षिण भागाला म्हणजे या ठिकाणी वाऱ्याचा समूह आपल्याला पाहायला मिळतो. याचबरोबर monsoon ची वाटचाल ही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. येणाऱ्या monsoon सीझनमध्ये दरवर्षी monsoon हा जवळपास वीस मेपर्यंत अंदमानात दाखल होतो, मात्र यावर्षी तेरा ते चौदा मे रोजी दक्षिण अंदमानात दाखल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे monsoon देशभरामध्येही कदाचित लवकर येण्याचीही दाट शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासाचा जर आपण विचार जर केला तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये एक वेस्टर्न डिस्टर्ब हा जम्मू काश्मीरमध्ये येणार आहे. सध्या तो उत्तर पाकिस्तान या भागामध्ये आहे, तर हा वेस्टर्न डिस्टर्ब जम्मू काश्मीरमध्ये ले लेह लडाख या भागामध्ये येण्याची शक्यता आहे. याचबरोबर राजस्थानचा दक्षिण भाग भाग जो असेल या भागामध्ये एक सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार आहे. त्याचबरोबर एक ट्रफ रेषा ही गुजरात तसेच राजस्थानचा दक्षिण भाग या भागामध्ये सुद्धा पाहायला मिळते. त्यामुळे अरबी समुद्रामधून बाष्पयुक्त वाऱ्याचा पुरवठा हा सातत्याने राज्याच्या बहुतांश जिल्ह्यामध्ये होत आहे. त्यामुळे येणाऱ्या चोवीस तासामध्ये राज्यात काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर तापमानाचं जर पाहिलं तर तापमानामध्ये ह्या अवकाळी पावसामुळे काही प्रमाणामध्ये घट झालेले पाहायला मिळाले. आज दिवसभर जर पाहिलं तर आज दिवस राज्यात कोणत्याही भागामध्ये चाळीस डिग्रीच्या वरती तापमान आज पाहायला मिळाले नाही, कारण की काल बहुतांश भागामध्ये चांगला पाऊस झाला, त्या ता पावसामुळे तापमानामध्ये काही प्रमाणामध्ये घट पाहायला मिळाली. येणाऱ्या चोवीस तासामध्येही जर विचार केला राज्यात जवळपास जो कोकण किनारपट्टी असेल या भागामध्ये बत्तीस डिग्री सेल्सिअस तापमान राहू शकतं. पश्चिम महाराष्ट्र असेल, याचबरोबर खानदेशचा भाग असेल, तसेच मराठवाड्याचा जो पश्चिम भाग जो असेल या भागामध्येही तेहतीस ते चौतीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भामध्ये मात्र अडतीस डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला काही भागापुरतंच पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर राज्याचा उत्तरेचा भाग जो असेल, नंदुरबारचा आणि धुळ्याचा जो मध्यवर्ती भाग असेल या भागामध्येही ढगांची स्थिती आहे. या भागामध्ये काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. याचबरोबर मुंबईचा दक्षिण भाग असेल, रायगड, रत्नागिरी तसेच पुण्याचा उत्तरेचा भाग जो असेल आणि अहिल्यानगरचा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्येही ढगांची दाट आहे. त्या भागामध्येही एक ते दोन ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता. तसेच पुण्याचा जो दक्षिण भाग असेल, भोर तसेच साताराचा महाबळेश्वर या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पावसाची दाट शक्यता. याचबरोबर बीड असेल, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जालना, याचबरोबर हिंगोली तसेच विदर्भातील अमरावती आणि वर्धा या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस आज रात्री पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासाचा जर विचार केला तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये शक्यतो करून संपूर्ण पश्चिम जो घाट जो असेल म्हणजेच कोल्हापूर, सांगली, याचबरोबर सातारा, पुण्याचा घाटमाथ्याचा भाग, या घाटमाथ्याच्या भागावरती एक ते दोन ठिकाणी हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर कोकणाचं जर पाहिलं तर मुंबई, ठाणे, पालघर, कल कल्याण याचबरोबर रत्नागिरी हा जो पट्टा असेल या भागामध्ये पावसाची शक्यता मात्र फार कमी आहे. मात्र स्थानिक ढगनिर्माण होतील व एक ते दोन ठिकाणी फक्त तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर खानदेशचा जर विचार केला, खानदेशात नाशिकचा उत्तर भाग पेठ सरगणा या भागामध्येही एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर जळगावचा दक्षिण भाग असेल आणि छत्री संभाजीनगरचा उत्तर भाग सिल्लोड, सोयगाव या भागामध्येही एक ते दोन ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर अमरावतीचा उत्तर भाग म्हणजे चिखलदरा, धरणी आणि गडचिरोली या भागामध्येही एक ते दोन ठिकाणी आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. राज राज्याच्या इतरत्र भागामध्ये मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. मात्र येणाऱ्या चोवीस तासानंतर राज्यात परत एकदा पावसाचा नवीन स्पेल सुरू होण्याची शक्यता, कारण अवस monsoon चं वातावरण तयार होतं. याचबरोबर टेम्परेचरमुळे राज्याच्या बहुतांश भागामध्येही येणाऱ्या काही दिवसामध्ये पावसाची दाट शक्यता राहण्याची राहण्याची शक्यता. या I am D म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार येणाऱ्या चोवीस तासाचा विचार जर केला, खानदेशमध्ये बहुतांश संपूर्ण जिल्हे असते, याच्यामध्ये जळगाव असेल, धुळे, नंदुरबार तसेच नाशिक आणि नाशिक घाटेमाचा भाग या भाग, याचबरोबर छत्री संभाजीनगरचा बहुतांश भाग असेल या भागामध्येही येलो अलर्ट जारी केला, त्या भागामध्येही लाईटनिंग थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, कोल्हापूरचा घाटमाथे भाग आणि सातारा, साताराचा घाटमाथ्याचा भाग या भागामध्येही येलो अलर्ट जारी केला. या जिल्ह्यामध्येही हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर रायगड, रत्नागिरी, पुणे, पुण्याचा घाटमाथा भाग, अहिल्यानगर, सांगली, को सोलापूर, धाराशिव, याचबरोबर लातूर, जालना, नांदेड या भागामध्येही लाईट रेन पडण्याची दाट शक्यता. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भात यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागामध्येही व गडचिरोली काय भाग असेल या भागामध्येही लाईटनिंग थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी होण्याची दाट शक्यता. या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस व या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला आहे. हे होतं येणाऱ्या चो चोवीस तासाचं राज्याचं हवामानाचा अपडेट. जर आता आपण havaman update या आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं असेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल ऑन नक्की करा. धन्यवाद.